मित्रो, सकारात्मक वातावरण तयार करता येते या विषयावर आज आपण बोलणार आहोत. माझा हा ध्येयवेध नावाचा जो ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये वातावरण तयार करता येते, अर्थात सकारात्मक वातावरण तयार करता येते, या संदर्भाचे मी विचार व्यक्त केलेले आहेत. या हे दोन हजार तेराची ही दुसरी आवृत्ती आहे, आता तिसरी आवृत्ती येत आहे. तर या संदर्भामध्ये मी आपल्याला या ग्रंथात मध्ये या लेखामध्ये जे मी काही सांगितलेलं आहे आपल्यासमोर ठेवतो आणि त्यानंतर यावर काही भाष्य आपल्यासमोर मी ठेवणार आहे. आपण कृती आणि उक्तीच्या माध्यमातून आपल्या सभोवती सकारात्मक वातावरण तयार करू शकतो. अंतःकरणात सकारात्मक भाव, डोक्यात सकारात्मक विचार, कल्पना आणि हातून तशा सकारात्मक कृती घडत असतील आणि आपण घडवत असू तर सकारात्मक वातावरण तयार होते. सकारात्मक, प्रेरणादायी, प्रेमळ असं वातावरण आपल्याला हवं आहे, अशी इच्छा आपली सगळ्यांची असली पाहिजे. अशा वातावरणाची निर्मिती करून आपण आनंदाने जगू शकतो, आप आपलं मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवू शकतो. आणि या सकारात्मक वातावरणामध्ये सकारात्मक वातावरणाचे फायदे मी आधी तुम्हाला सांगेल की उत्साह वाढतो आपला तिथं काम करताना, त्यांच्याशी बोलताना, त्यांच्याकडे पाहताना आनंद वाटते. सकारात्मक वातावरण असेल तर खुशी आत वाढ वाटते, आत्मविश्वास वाढतो आणि मी या वातावरणात आहे याचा एक मी भाग्यवान आहे, या माणसांसोबत आहे, मी भाग्यवान आहे, अशी माणसं मला भेटली, मी भाग्यवान आहे, असं आतून फील व्हायला लागतं. आणि याविषयीची कृतज्ञता आपल्या मनामध्ये निर्माण झाली की ती व्यक्त करत गेलो सगळेजण, की कृतज्ञता व्यक्त करण्यातून सकारात्मक वातावरण तयार होते. सकारात्मक दृष्टिकोन विकसित होतो या सकारात्मक वातावरणामध्ये आणि सकारात्मक दृष्टिकोनाने सकारात्मक वातावरण तयार होते आणि सकारात्मक वातावरणामध्ये सकारात्मक दृष्टिकोन अधिक विकसित होत जातो. आतून छान वाटते, मस्त वाटते आणि चेहऱ्यावर एक प्रकारे तुमच्या एक शांत भाव तयार होतात.
एक प्रसन्न भाव तयार होतात आणि आतूनच भरून आल्यासारखं वाटतं आनंदानं. खोकले पण कमी होऊन जाते सकारात्मक वातावरणामध्ये. सकारात्मक कृती करण्याकडे माणसाचा कल वाढतो, गती वाढते आणि आपल्या जीवनामध्ये प्रगतीचे अनेक दारं आपल्याला खुले होतात. अशा सकारात्मक वा वातावरणामध्ये प्रेरणा प्रोत्साहन मिळते आणि आपणही प्रेरणा प्रोत्साहन दे देत गेलो सगळेजण तर प्रेरणा प्रोत्साहन एकमेकाला मिळून तिथलं वातावरण सकारात्मक होते आणि जीवन जगण्यावरची एक निष्ठा वाढते. या जगण्यावर शतदा प्रेम करावे असं वाटायला लागते. आणि तिथे संवादामध्ये एक मोकळेपणा असतो. बोलताना काही चुकलं तरी काही नाही, आपली माणसं आहेत, समजून घेतात, त्याचा गैरअर्थ काढत नाहीत किंवा त्याची टिंगलटवाळी करत नाहीत. असं टिंगलटवाळी करतील, गैरअर्थ काढतील, असं हे नकारात्मक वातावरणामध्ये असते. मग जिथं सकारात्मक वातावरण असते तिथं असे गैरअर्थ काढले जात नाहीत, समजून घेतलं जाते आणि सकारात्मक पद्धतीनं समजून सांगितलं जातं. ते सकारात्मक वातावरणाचा एक भाग असतो. मित्रो, संवादामध्ये मग त्यामुळे मोकळेपणा येतो, माणूस खुलं होतात, मनानं खुले होतात, अंतःकरण खुलं करतात आणि मग प्रसन्न वाटायला लागते. जसा ज जखमेतला पो दूर झाल्यानंतर निघून गेल्यानंतर खूप छान वाटते, तसं वाटायला लागतं. एकमेकावरचा विश्वास असतो, ही माणसं आपलं चांगलंच करतील, या माणसाच्या सहवासामध्ये काही आपल्याला धोका नाही, असे जेव्हा जाणीव होते तेव्हा एक प्रसन्न वाटते, छान वाटते, आनंद वाटतो. तर मित्रो, या सकारात्मक वातावरण तयार करण्यासाठी आणखीन काय करावं लागते हे सांगतानाच मी आता या <clears throat> ध्येयवेद या ग्रंथामध्ये मी जे काही लिहिले ते आज परत तुमच्यासमोर ठेवतो. दुसऱ्यांच्या हिताचा विचार करून जगणे जिथे घडते तिथे प्रगतीपोषक वातावरण तयार होण्यास मदत होते. ज्यांना आपल्या हातून, आपल्या कृती आणि उक्तीतून काही हित करता येईल तेवढं बघणं जिथं घडते तिथं हे सकारात्मक वातावरण तयार होते. केवळ आपल्याच हिताचा, सुखाचा आणि दुसऱ्याचा थोडाही न विचार करणारी मानसिकता आनंददायी वातावरण निर्माण करू शकत नाही. आपमतलबीपणा व्यापक आनंद देऊ शकत नाही आणि आपण स्वतःही खऱ्या अर्थाने आनंदी होऊ शकत नाही.
मला काय त्याचं जगा जग उपकाराची जाणीव ठेवत नाही, आपलं घर भलं आपण भलं असं म्हणत मनात गाठ्या आणि कपाळाला आट्या पाडून जगणारी माणसं सुगंधित वातावरणाचे रूपांतर रूपांतर दुर्गंधित करतात. म्हणून माणसाने नकारात्मकतेच्या प्रभावापासून स्वतःला दूर ठेवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला पाहिजे, तरच सकारात्मकता टिकून राहते. खऱ्या अर्थाने सुखी जगायचे आहे त्यांनी स्वतःचे व इतरांचे अंतःकरण निर्मळ ठेवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सभोवतालची माणसं दुःखी ठेवून आपल्याला खऱ्या अर्थाने सुखी राहता येत नाही. नाराजीचा सूर दूर केल्याशिवाय आनंदाला पूर येत नाही. नकारात्मकतेला दूर करण्याची शक्ती प्रेम भावनेत असते. या भावनेने आपण भारावून गेलो तरच आनंदाचा आस्वाद घेता येतो आणि देता येतो. मनातल्या वेगवेगळ्या गाठींना प्रेम भावनेनं दूर करता येते. विवेकयुक्त ज्ञान आणि ध्यान साधना ही उपयुक्त ठरते. असे जिथे घडते तेथील वातावरण आस्वाददायी असते. आता यानंतर या ग्रंथाला ग्रंथातला लेख आपण पुन्हा वाचू शकता. मी आता यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्यासमोर मी सांगणार आहे. तर तुम्हाला जर सकारात्मक वातावरण तयार करायचं असेल आणि खऱ्या अर्थानं जिथं सकारात्मक वातावरण राहते तर तिथलं तिथं उत्पादकता वाढते. आपल्या हातून काहीतरी चांगलं चांगलं घडत राहतं आणि त्याचा लाभ आपल्याला आणि आपल्या आपण जिथे काम करतो त्यालाही मिळतो. तर या सकारात्मक वातावरण तयार करायचं असेल आणि सकारात्मक वातावरणासाठी सकारात्मक शब्दांचा वापर, सकारात्मक वाक्यांचा वापर, सकारात्मक भावनेचा वापर आपल्याला सातत्यानं करत राहावं लागते. उत्स्फूर्तपणे संवाद, जेव्हा डाऊटफुल बोललं जातं, जेव्हा अर्धवट बोललं जाते, संशयास्पद बोललं जाते, ते नकारात्मक वातावरण तयार होतं. उत्स्फूर्तपणे बोलायचं, जे आहे ते आत आहे ते बाहेर. हिथं जेव्हा घडते उत्स्फूर्तपणे बोलणं, तिथं एक हेल्दी वातावरण, एक कौटुंबिक वातावरण तयार व्हायला मदत होते. तर तुमच्या त्यासाठी आपण एकमेकाच्या भावना, आपले विचार हळुवारपणे एकमेकाजवळ व्यक्त करत गेलो आणि हेसाठी सकारात्मक वातावरण आवश्यक असते. नाहीतर आपल्या भावनेसोबत खेळलं जाईल या भीतीपोटी माणसं भावना व्यक्त न करताच तशीच जगतात. काही जणांना घरी व्यक्त होता येत नाही आणि जिथं काम करता येते तिथेही व्यक्त होता येत नाही, त्यांची घुसमट होत राहते.
आणि जिथं माणसं घुसमटीत जगतात, नाराजीत जगतात, काही माणसं नाराज आणि काही माणसं आनंदी, असं वातावरण आपण जर असेल तर काही दिवसानंतर ते स्वतः दुःखी असणारे माणसं, स्वतः नाराज असणारे माणसं, स्वतः उदास असणारे माणसं, स्वतः निराश असणारे माणसं, ही नकारात्मक माणसं ती <clears throat> ती वातावरणही नकारात्मक करतात. मलाच आनंद नाही तर मग मी इतरांना कसं काय आनंदी राहू देईल, ही मानसिकता त्यांची असू शकते. म्हणून आपली जबाबदारी आहे, तुम्हाला जर आनंदी, सकारात्मक, प्रसन्न, तुमच्या चेहऱ्यावर जे भाव सकारात्मक आहेत तसे सकारात्मक भाव इतरांच्याही मनात निर्माण व्हावे असे आपल्याला वाटत असेल तर आपणही इतर असे जे नाराज आहेत, उदास आहेत, दुःखी आहेत, त्या दुःखावर मलमपट्टी करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. त्याविषयी आम्ही त्या असं ठिकाणी असलो असतो तर काय केलं असतं, मी त्या ठिकाणी असलो असतो तर काय केलं असतं. एखाद्या व्यक्तीवर अन्याय झालेला असतो तुमच्या सहवासातल्या व्यक्तीच्या, तो अन्याय सहन करून स्वतःला सावरत आवरत कसा तरी धडपडत जगण्याचा प्रयत्न करतोय. अशा वेळी त्याला आपण सपोर्ट करणं, I with you म्हणणं, मी तुमच्या तुझ्यासोबत आहे, आम्ही तुझ्यासोबत आहोत असं सांगणं. आणि काही होत नाही असे कटू प्रसंग, कटू अनुभव, कटू व्यक्ती पचवून पुढे जावं लागतं. आणि आम्ही पण तसं गेलेलो आहोत. ही पचवण्याची ही क्षमता विकसित करण्यासाठी आपण त्यांना सहकार्य करत आहोत. ही भावना त्याच्या मनात निर्माण झाली तर तो आपल्यासोबत सकारात्मक वागेल आणि सकारात्मक वातावरण तयार व्हायला लागेल, निर्माण होईल. आदर बाळगणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. एकमेकाचा आदर, गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट. तर आदर बाळगा, एकमेकाला आदर द्या, आदर घ्या. इतरांच्या स्वातंत्र्याचा आदर करा, इतरांच्या निर्णयाचा आदर करा. आपण जर ते करू शकलो, त्यांच्याही इथं प्रत्येकाला मतं मांडण्याचा अधिकार आहे, त्याला त्या मतानं त्याला जगण्याचा अधिकार आहे. फक्त त्याचा त्याचा विनाश होत असेल तर ते समजून सांगणं गरजेचं आहे. जो स्वतःही दुःखी होत असेल ना दुसऱ्याला दुःख देण्याच्या मानसिकतेत जगत असेल एखादा व्यक्ती, स्वतः अस्वस्थ आहे, मुझे नींद नाही, मुझे चैन नाही, आणि दुसऱ्यांना दुसऱ्यांचं सुख बघू शकत नसेल, सुख दुसऱ्याचा आनंद बघू शकत नसेल, दुसऱ्याचे चांगले रिलेशन बघू शकत नसेल, आणि तो आतून आतून जळून जळून खाक होत असेल, तर अशा वेळी त्याला प्रेमाचा, आपुलकीचा, मायेचा विश्वासाचा पाझर देऊन त्याला सकारात्मक बनवणं आपली गरज आहे. तो तो संपेलच, पण तुम्हालाही संपवून टाकेल. त्यामुळं अशाही माणसांना सांभाळणं, सावरणं अतिशय गरजेचं असते. म्हणून दुसऱ्या विषयी आणि प्रामाणिकपणाचं वातावरण असणं म्हणजे सकारात्मक वातावरणाचा फार महत्त्वाचा गाभा आहे. इतरांशी खुले आणि प्रामाणिकपणे आपण बोलू बोललं पाहिजे, प्रामाणिकपणे वागलं पाहिजे, प प्रामाणिकपणे व्यक्त झालं पाहिजे जे वाटते ते. तेव्हा खुलं वातावरण तयार होतं, सकारात्मक वातावरण तयार होऊ शकते. आणि एकमेकाचे काही सगळेच काही गुण जुळणार नाहीत, एक दोन गुण, चार पाच गुण वेगवेगळे असू शकतात, काही छंद वेगवेगळे थोडे असू शकतात. मग हे मतभेदासह माणसं स्वीकारता येणं हे सकारात्मक वातावरण तयार करण्यासाठी आवश्यक असते. म्हणून आपल्या सगळ्यांमध्ये सामूहिक दुवे काय आहे, स्वास स्वारस्य असणारे दुवे काय आहेत याचा शोध घेणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. मग काही नवीन अशा गोष्टी शोधता आल्या पाहिजे, नवीन कल्पना, नवीन छंद, नवीन काही उपक्रम, नवीन काही विषय जर शोधून ते पुढच्या व्यक्तीसोबत त्यामध्ये काही दोघांमध्ये सारखेपणा, स्वारस्याचे सामायिक असे काही विषय आपण शोधून जर त्याच्यामध्ये आपण इंटरेस्ट घेऊ लागलो तर सकारात्मक वातावरण तयार व्हायला मदत होते. आणि एकत्र काम करणे, एकत्र काम करणे, तुझं तुला बघ माझं मला बघतो असं नाही, तर आपण सगळे मिळून करूया. हे सगळे मिळून सपोर्टिंग हे सगळ्यांचं काम आहे आणि सगळे मला मी पण करतो, नाही तुम्हीच करा, मी कसं करता ते पाहते आणि करणं गेलं तर पाहते, असं जर वातावरण असेल तर ते नकारात्मक वातावरण असते. म्हणून एकमेकाचा रे रिस्पेक्टफुल, आपण सगळेजण सारखे आहोत ही भावना घेऊन जगणं, सम समतेचं आणि एकात्मतेचं तत्व जिथं जोपासलं जाते, जिथं प्रेम आहे एकमेकाविषयी, आदर आहे, स्नेह आहे, आपुलकी आहे, हे वातावरण सकारात्मक आहे. ही आपुलकी सगळ्यांनी सुरुवात करायला पाहिजे. तर मित्र, एकमेकाला मदत नाही त्याच त्याला करू दे रे, बघू दे कसा करते, बघू दे, मरू दे, असं नाही, तर एकमेकाला मदत करण्याची भावना, आपल्याला जे त्याला जे येत नाही ते आपण सांगणं, त्याला आपल्याला जे येत नाही त्यांच्याकडं शिकून घेणं, हे सुद्धा ह्याला मोकळेपणा म्हणतात.
काही जण त्याच्याकडून कोणाकडूनही शिकल र त्याच्याकडून शिकणं ही भावना जर असेल, म्हणजे हा अहंकार सकारात्मक वातावरणाचा शत्रू आहे. अहंकार सकारात्मक वातावरण तयार होऊ देत नाही. म्हणून हे अहंकार विरहित अवस्था आपल्याला क जर करता येत असेल, त्या दिशेने पावलं टाकत असेल टाकता येत असतील तर सकारात्मक वातावरण तयार होते आणि मग तिथं ऊर्जावान वाटते, आनंद वाटतो. ही गोष्ट आपण तयार करण्यासाठी प्रयत्न करूया. यानंतर मी याच ध्येयवेध या पुस्तकातलाच एक पुढील उतारा वाचून आपण हा विषय थांबवणार आहोत. वाणीमध्ये मृदु वाणीमध्ये मृदुता, प्रेम, सकारात्मकता, स्वागतशीलता, एकमेकाचं स्वागत करणं, एकमेकाला नमस्कार करणं, आणि ते पण उगा अंतकरणातून असला पाहिजे. हां, नमस्कार उगा नाही केलं तर उगा करणारे म्हणतील म्हणून नाही. आतले भाव जर मळ मळलेले मळलेल्या मनाने केलेले संवाद हे माणसाच्या आनंदाचे मळे फुलवत नाहीत आणि मळलेल्या मनाचे संवादच जास्त झालेले आहेत आता. म्हणून वाणीमध्ये मृदुता, प्रेम, सकारात्मकता, स्वागतशीलता आणि स्पष्टता असेल तर संबंधामध्ये सुसंवाद निर्माण होऊन माणसं एकमेकाशी जोडले जातात. कनेक्शन कनेक्शन सकारात्मक कनेक्शन एकमेकासोबत जर असणं हे सकारात्मक वातावरण. तर योग्य ठिकाणी कनेक्शन असेल लाईटचं तर आपल्या रूममध्ये उजेड निर्माण होतो. कनेक्शन जर नसेल योग्य ठिकाणी तर नाही दिवा लागत. तसं आयुष्यातला आनंदाचा दिवा जर आपल्याला निर्माण करायचा असेल तर हे सकारात्मक कनेक्शन निर्माण करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. सकारात्मक कनेक्शनचे वायर कोणते आहेत, तारा कोणते आहेत, तर प्रेम आहे, आदर आहे, स्नेह आहे, आपुलकी आहे, बंधुत्व आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी जे सांगितले ते सगळे सकारात्मक तारा आहेत. आणि माणसं माणसाशी जोडली जातात तेव्हा एक प्रकारचं जसे विठा विटावर वीट रचून त्याच्यामध्ये वाळू आणि त्यांचं सिमेंट आणि पाण्यामुळं भिंत तयार होते. तर तशा पद्धतीमध्ये माणसा माणसांमध्ये जर प्रेम असेल, स्नेह असेल, सकारात्मक वातावरण असेल एकमेकाविषयी, तर माणसं माणसं माणसाशी जोडले जातात, घट्ट नाते तयार होतात आणि एकमेकाच्या <clears throat> प्रगतीला सहकार्य करण्याची भावना मग विकसित होते. प्रगत नाही तर प्रगतीच्या आड येणं. एका ठिकाणी मी गेलो होतो आणि मग त्या ठिकाणचा एक व्यक्ती अतिशय प्रग प्रगत होता, प्रत्येक गोष्टीत अपडेट होता, तरी त्याचा द्वेष लोक ते का करत होते? तर त्याचा शोध घेतल्यानंतर असं लक्षात आलं, तर त्यांची त्या लोकांची भावना अशी होती की की हा जर जास्तच पुढं जाऊ लागला तर आम्हाला नावं ठेवले जातील, याच्यासारखं करा, याला आयडल आयडॉल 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 म्हणून आमच्या समोर ठेवतील, याचा आयडॉलच काढून टाकूत गड्या, म्हणून त्याला आयडॉल बनवू देत नव्हते. खरं तर त्याचा आयडॉल आपण जर जे बनवू शकलो नाही तर किमान त्यानं बनत आहे, बनवलं बनला बनत असेल तर त्याला प्रेरणा प्रोत्साहन का दिलं जात नाही असं विचारणा केल्यानंतर त्यांनी सांगितलं. ते कसं आहे म्हटले, याला जर आयडॉल बनवू दिलं तर आम्हाला त्रास होतो ना, आम्हाला काम करायचंच नाही आणि त्यानं काम केलेलं आम्हाला सहन होत नाही, ते अडचण निर्माण होते. म्हणजे अशा मानसिकतेचा जिथं असेल तिथं नकारात्मक वातावरणच असते. म्हणून मित्रो, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे सुसंवाद निर्माण होऊन माणसं माणसाशी जोडली जातात. जिथं माणसं माणसाशी जोडले जातात तिथेच राष्ट्र विश्व जोडले आणि घडले जाते. अशी घडण्याची प्रक्रिया सुरू राहिली की एकमेकांची एकमेकांना ओढ लागून वातावरणात गोडी निर्माण होते. ओढ असली पाहिजे. एखादा वेग आपला सहकारी आला नाही, अरे आला नाही, आज दिसला नाही, आज बोलता आलं नाही मला, ए मनी वसे त्याचे आवडे उत्तर समाचार घ्यावा ऐसे वाटे, असं तुकोबारायाने म्हटलेलं आहे. आपल्या मनामध्ये, एकमेकाच्या मनामध्ये आपण जर बसून असू तर नक्कीच तिथं सकारात्मक वातावरण होते, एकमेकाशी बोलण्यामध्ये गोडी वाटते, आनंद वाटते. सकारात्मक वातावरण तयार करण्यासा करण्यासाठी सगळ्यांनीच सुरुवातीला तयारी नसली तरी काही जणांचा पुढाकार घेऊन विधायक वातावरण तयार करण्याचे पवित्र कार्य केल्यास त्याची इतिहासात नोंद झाल्याशिवाय राहत नाही. एक धागा, तर त्यावेळी अशी कोणीतरी सुरुवात केली पाहिजे. अशी वातावरण तयार करण्यासाठी कोणीतरी सुरुवात केली पाहिजे. त्याने हातामध्ये सुई आणि दोरा घेऊन जसं फाटलेले वस्त्र शिवण्याचं काम काही जण करतात, तसं फाटलेले संबंध तयार करण्यासाठी कोणीतरी पुढाकार घेऊन समज समजून सांगून आणि एकमे समजून सांगून एकमेकाच्या सोबत राहण्याचे, एकमेकाला सपोर्ट करण्याचे फायदे सांगण्याचे कोणाची तरी गरज आहे. चांगल्या वातावरणातच संस्कृती विकसित होत असते, नाहीतर विकृती तयार होते.
आणि ही विकृती कोणासाठीही चांगली नसते. मानवच आपली संस्कृती विकसित करू शकतो. त्यामुळे आपण आपण मानव आहोत याच भावना ठेवून सर्वांनी चांगले वातावरण तयार करण्यासाठी पुढे येणे हितावह ठरेल. यामुळे सकारात्मक वातावरण तयार होऊ शकते आणि ते करण्यासाठी आपण प्रयत्न करावं. याच अनुषंगानं आणखीन काही प्रश्नांची उत्तरं, या आणखीन काही मुद्दे मी पुढच्या वाता भागामध्ये देणार आहे. ज्यांना त्या तो तो व्हिडिओ पाहिजे असेल तर मला nine seven six seven seven zero four six zero four या नंबरवर मेसेज करावा. हा व्हिडिओ I आवडला असेल तर आपण इतरांना पाठवावा. चॅ हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपण करावं अशी विनंती करून पुन्हा भेटूया. धन्यवाद.